म्हटलं गडचिरोलीने याच्यामध्ये किती काम केलंय. मला आनंद वाटला की मागच्या वर्षी आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये 88,000 आमच्या भगिनी या लखपती दिदी झाल्या आहेत आणि यावर्षी आतापर्यंत 59,000 आमच्या बहिणी या लखपती दिदी झाल्या आहेत. माझी विनंती आहे इथे बसलेल्या सगळ्या बहिणींना की हा कार्यक्रम तुमच्याकरता तयार केलेला आहे. एक आमची माता भगिनी ज्यावेळेस आपल्या पायावर उभी राहते त्यावेळी ती संपूर्ण परिवाराला आपल्या पायावर उभी करते. एखादा माणूस ज्यावेळेस पायावर उभा राहतो त्यावेळेस तो अनेक वेळा परिवारापेक्षा इतर गोष्टींवरही पैसा खर्च करतो, पण आमची माता भगिनी ज्यावेळेस पायावर उभी राहते तिची पहिली प्राथमिकता ही आपला परिवार असतो, मुलांचं शिक्षण असतं. आणि म्हणून महिलांना सक्षम केल्यामुळे निश्चितपणे कुटुंब, राज्य आणि देश सक्षम होतो. आणि म्हणूनच आपण मोठ्या प्रमाणात हे काम हातामध्ये घेतलंय. आणि आमचा अनुभवही असा आहे की आम्ही या वेगवेगळ्या योजनांच्या अंतर्गत जी कर्ज महिला बचत गटांना देतो, महिला बचत गट 1 रुपयाचं कर्ज देखील बुडवत नाही, सगळे पैसे त्या परत करतात. कधीच महिला बचत गटाचा डिफॉल्ट त्या ठिकाणी आम्हाला दिसत नाही. आम्ही इतर योजनांमध्ये वेगवेगळ्या पुरुषांना जे पैसे देतो त्यातले 60% पैसे परत येतात, 40% बुडतात, पण महिला कधी पैसे बुडवत नाही. त्यांना 1 रुपया दिला तर 1 रुपयाचे 10 रुपये करण्याची कला ही आमच्या महिलांजवळ आहे. आणि म्हणूनच या सगळ्या योजना महिलांकरता आपण तयार केलेल्या आहेत. त्या सगळ्या योजना आमच्या बहिणींपर्यंत पोहोचवून आमच्या बहिणींना सक्षम करायचं आहे, आपल्या घराला सक्षम करायचं आहे, कुटुंबासोबत आपल्या राज्याला सक्षम करायचं आहे. आणि म्हणूनच या सगळ्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत. आज या निमित्ताने बाबांनी काही मागण्या देखील केलेल्या आहेत. त्यातल्या ज्या मागण्या बाबा आता आचारसंहिता चालू आहे, पण त्या आचारसंहितेत ज्या म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात आपण काळजी करू नका. आपल्याला कल्पना आहे की शेवटी आपण सगळे एकत्रित काम करतो आहोत, त्यामुळे आपल्याला जे काही लोकांची कामं आहेत ती कामं करायची आहेत. त्यामुळे त्याकरता निश्चितपणे गांभीर्याने त्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्याकरता मी प्रयत्न करेन. आणि आज पुन्हा एकदा एक अतिशय चांगलं या ठिकाणी रुग्णालय तयार झाल्याबद्दल मी ज्या ज्या विभागाने यात काम केलं असेल, PWD असेल, आरोग्य विभाग असेल, आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी DPDCच्या माध्यमातून त्याच्याकरता केलेली मदत असेल, ज्या ज्या लोकांनी याकरता मेहनत केली आहे तिथले डॉक्टर्स असतील, स्टाफ असेल, अर्थात आता अजून डॉक्टर्सची नियुक्ती करायची आहे, या सगळ्यांचं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.